धन्यवाद बरं काय दादा, आज तुमच्यामुळं माझ्या पोटाला एक भाकर मिळते गरमागरम आणि मस्त असा नाश्ता होतोय. ज्वारीची भाकर चुलीवरती बनवायला लागली. गॅस पण आहे बरं का, असं नाही असं नाही, पण तिला चुलीवरती बनवायला असं आवडते, त्यामुळे ती चुलीवरच बनवत असते. इकडं बाबा पण नाश्ता करायलेत आमचे. त्रिशा, त्रिशा भाऊ, ए त्रिशा हाय कर, त्रिशा हाय कर, अरे दे की त्याला. त्रिशाचं म्हणजे काय म्हणणं आहे की तिच्या हातानं पाणी देऊ द्या बाबांना असं. तर कशी काय हाय गरमागरम भाकर, या कधीतरी मस्त चुलीवरची भाकर खायला. इथलं सगळं काढ हे पूजा हे असं, आणि इथं शेणानं सावरून घे, ते पलीकडला भाग आहे ना ते असं ढकल पलीकडं आणि हे सावरून घे, सारवू ना. आ इथं कोबाच करायचा होता खरं तर, पण नको, ते चांगलं नाही वाटत. बघ तिथं मध्ये असेल. <clears throat> गरमागरम भाकर. आता माझं वजन एकतर पहिलंच वाढलंय, आता मला तर वाटतंय अजूनच वाढतंय काही की भरपूर. बघा बरं कशी बनवते भाकर आता ती. आज खरंच मला जे काही माझ्या पोटाला भेटतंय बाबा ते फक्त आणि फक्त करून दाखवलं आपल्या दादानं. खाली लाकूड घालू का आणखीन? हा शब्बास, असं मराठी बोलायचं म्हणजे सगळ्यांना समजतंय. हा म्हणते त्यांनी, ताई वगैरे सगळ्याच म्हणत होत्या की सांगत जा पूजा वहिनी आम्हाला, असं बोलत होते त्यांनी. मी नाश्ता केलाय बरं का, आता चालू गरमागरम खा चालू मध्ये नाश्ता. हा आता बरोबर झालं. मी नाश्ता वगैरे केला आणि मग विचार केला की बाबा ज्या ज्या माणसामुळं आपल्या पोटाला भेटतंय खायला, त्या माणसानं एवढं, ज्या माणसानं आपल्यासाठी एवढं केलंय त्यांना एक धन्यवाद पण म्हणावंच ना, म्हणून त्यांना धन्यवाद म्हणतोय मी. हम्म.
कशी मस्त फुगली भाकर बघितलं काय? टुम ज्वारीची भाकर टुम. मला चुलीवरतीच बनवलेलं आवडतंय खरं तर. त्या गॅसवरती बनवलेलं किंवा शेंगदाणे पण मिक्सरमध्ये काढलेले ते आवडतच नाही मला. असं खलबत्त्यात, खलबत्ताच म्हणते ती ना त्याला, त्यात कांडून घेतलेलं तेच आवडतं. शाळेत निघाला एवढ्या लवकर, तिथं जाऊन भांडणं करायला काय. त्रिशा यक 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 ऐ पडली रे पडली, जा जा पळ. लाईटीचा एक लय प्रॉब्लेम आहे, धीम लाईट आहे, धिमपूल धिमपूल होती. आता एवढं उजेड तर पडायला लागलाय, रात्री बिलकुलच लाईट नव्हती. आता चमकाय तर लागले थोडीशी, तरी पण बघा ते कसं होते चमचम चमचम. गेलती काल जोडलं बहुतेक, आताच आली. जरा फुलं आणलीस कोण लाईट? हा फुलच दिकारीच नाही लाईट. रोहन लाईट फुलचा काही देखतो? अरे वा, जोडला की काय मग. लाईटच नाही आहे बघा आम्हाला, वीस दिवस झाले बिलकुलच लाईट नाही. अशी धीम एक दोन चार दिवस झाले धीम सुरू केली ती, एक तार लागायची फक्त छोटीशी, मग ती पण बंद झाली ती. रात्री काय ते को टिकतच नव्हती तशी पण. आता आली की एवढं चकित नको होऊ लाईट आली म्हणून. होय इकडं भाकर जाईल की करपून.
हाय किलती किलती वा येन मायाला पिला ना.
धास यांनी काय करायलेत की आमच्या बाबांना.
तुला शाळेत नंबर आहे दे.
त्रिशा, अय त्रिशा, तिला दमच नाही, लय पळती ती. आपलं उग छोटस घर, हे आपली गाडी बघा कशी मस्त भाकर फुगली. टुम टुम. फक्त तू फुगू नको म्हणजे झालं, समजलं ना? फक्त तू फुगू नको म्हणजे
मार मत देखते जाओ.
एकदम चांगल्या मूडमध्ये दिसते, असाच मूड असू दे. त्रिशा हो का आत्याला हाय कर ग, मामा हाय कर. अय पप्पी दे की, अय अय लिटल एंजल, पळ पळ पळ, पप्पी दे. एक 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 काकाला पप्पी दे. काय? हा हा लाव लाव. कुंकू लावायली मला ती, टिळा टिळा मम्मीला लावती, टिळा लावायली.
अय त्रिशा, त्रिशा हो. अय त्रिशा, त्रिशा.
मला पप्पी पप्पी द्यायचा पता.
हं, पप्पी कोणाला देत नाही ती. हा ये की मामाला. तो काका काय म्हणतोय बघ. हो का, आपला कल्याणचा काकाचा फोन आलाय. पळ पळ फोन मध्ये बोलायला. हॅलो, हा दादा, त्रिशाला बोलाय हो का? हा धस धस धस. बोलणार नाही का? <laughs> असं तर बोलू देत नाही मला फोनमध्ये. लगेच काकाच्या फोनला दे म्हणती, आता नाही बोलते. पप्पी दे की. हो, मामाला पप्पी दे का आत्याला पप्पी दे. हाय कर, हाय कर की.
त्याची आई कर.
तिला वाटतंय आज बॅक कॅमेरा चालू असल्यामुळं व्हिडिओ चालूच नाही वाटायला लागलाय तिला. आता काय बनवणायचंय?
खायली चालेल की.
हे असं खो- खोऱ्यानं ओढून काढ पहिलं हे सर्व व्यवस्थित गोल असं, आणि मग असं सारून घे. डब्बे में डब्बा, डब्बे में केक. ओए पूजा, इधर मेरी तरफ देख. <laughs> पाखरा.